राज्य शासनाच्या वतीने 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान विद्यालयात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान यशस्वीपणे राबवण्यात आले. शासनाने ठरवून दिलेल्या परिपत्रकाप्रमाणे एकूण 30 समित्या स्थापन करण्यात आल्या. 100 गुणांच्या अभियानात अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या भिंगार येथील भिंगार हायस्कूलने 99 गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम क्रमांकाचे 11 लाखांचे पारितोषिक मिळवले आहे. अभियानादरम्यान शाळा आणि शाळेतील परिसर स्वच्छता, सुविचार लेखन, वृक्षारोपण याबरोबरच तंबाखू मुक्त, प्लास्टिक मुक्त या विषयावरही विद्यालयाने काम केले. या काळात महावाचन, आरोग्य तपासणी, कौशल्याधिष्ठित शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, विद्यार्थी मंत्रिमंडळ, परसबाग, NCC उपक्रम, अमृत वाटिका, पोषण आहार सहभाग, स्वच्छता दूत, बचत बँक असे उपक्रम राबवण्यात आले. यात इयत्ता 5वी ते 12वीच्या एकूण 1652 विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. विद्यार्थी मंत्रिमंडळ स्थापन करताना गुप्त मतदान पद्धतीचा वापर करून विद्यार्थ्यांना लोकशाहीतील मतदानाचा प्रत्यक्ष अनुभव देण्यात आला. अभियानादरम्यान शहरातील आणि भिंगार गावातील आरोग्य क्षेत्रात काम करणारे डॉक्टर, पर्यावरण तज्ज्ञ, सरपंच, बँकेतील अधिकारी, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील तज्ज्ञ मार्गदर्शक, क्रीडा क्षेत्रातील मार्गदर्शक, लेखक यांची व्याख्याने विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आली. या अभियानाच्या यशस्वीतेसाठी अहमदनगर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अभय फिरोदिया, उपाध्यक्ष अशोक मुथ्था, प्रमुख कार्यवाह छायाताई फिरोदिया, सहकार्यवाह गौरव फिरोदिया, खजिनदार प्रकाश गांधी आणि विश्वस्त मंडळाचे आणि शाळा समितीच्या सर्व सदस्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. अभियानात विद्यालयाचे पदाधिकारी प्राचार्य पडोळे, उपप्राचार्य कासार, पर्यवेक्षिका आणि अभियानाचे मुख्य निमंत्रक गायकवाड, सर्व शिक्षक, सेवक, विद्यार्थी आणि पालक यांचा सक्रिय सहभाग असल्याने हे अभियान यशस्वी झाले.
नमस्कार. शासनातर्फे नोव्हेंबर महिन्यात मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा हा प्रोजेक्ट जाहीर करण्यात आला आणि सर्व शाळांना आवाहन करण्यात आले याच्यात भाग घ्यायचा. त्याप्रमाणे आम्ही सर्व शाळांनी ठरवले की आपण ह्या प्रोजेक्टमध्ये भाग घ्यायचा आणि स्वच्छ सुंदर शाळा हा प्रोजेक्ट राबवायचा. त्यात सर्व शाळांनी खूप मेहनत घेतली आणि त्याच्यात आमच्या भिंगार हायस्कूलला राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक 11 लाखाचं आम्हाला प्राप्त झालं. ही आमच्यासाठी, संस्थेसाठी, सर्व शाळांसाठी आणि भिंगार हायस्कूलसाठी अतिशय अभिमानाची आणि कौतुकाची अशी गोष्ट आहे. भिंगार हायस्कूलचे मुख्याध्यापक पडोळे सर, पर्यवेक्षिका गायकवाड मॅडम, कासार सर यांनी आणि त्यांचे सर्व सहकारी अध्यापक बंधू भगिनी यांनी ह्या प्रोजेक्टवर अतिशय मेहनत घेतली आणि मनापासून काम करून खरोखर स्वच्छ आणि सुंदर शाळा त्यांनी तयार केली आणि त्याचं फळ म्हणून आम्हाला हे बक्षीस मिळालं. ही आमच्यासाठी खूप कौतुकाची अशी गोष्ट आहे. इतर शाळांनाही प्रयत्न केलेले आहेत.
पुढच्या वर्षी आम्ही निश्चित आणखी हिरिरीने ह्याच्यात निश्चितच भाग घेऊ आणि सर्व ह्या आमच्या शिक्षकांचं, मुख्याध्यापकांचं, सर्वांचं मी संस्थेतर्फे खूप खूप अभिनंदन करते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.